माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावी आहोत. मार्कड हे मारकडवाडी गाव हे सध्या काही एक दोन तीन दिवसापूर्वीपासून खूपच चर्चेत आलेलं आहे. त्याचं कारण इथं फेरमतदानाची या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. आपल्यासोबत माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार अ, सन्माननीय जानकर साहेब. जानकर साहेब, काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
नाही, नक्कीच ज्या वेळेला या विधानसभा क्षेत्राची मोजणी झाली त्यावेळेपासून हा तालुका सगळा अस्वस्थ आहे आणि त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणावरती हे मारकडवाडी गाव हे अस्वस्थ होतं. गावाचं म्हणणं होतं की तुम्हाला एक हजार मताचं मताधिक्य आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि मग असं असताना आमची मतं गेली कुठं? दीडशे मतानं हे गाव कधीही मायनस या ठिकाणी राहिलेलं आहे. गेल्या तीस वर्षाच्या संघर्षामध्ये अनेक चटके या गावानं भोगलेले आहेत. यांना कधीही सत्ता मिळाली नाही, पण तरीसुद्धा हे गाव <clears throat> माझ्या पाठीमागं पा पा म्हणजे पाठीमागं ठामपणानं उभा राहिलेलं आहे. आणि असं असताना या गावातनं आमचं मतदान गेलं कुठं हा प्रश्न यांच्या मनामध्ये तयार झाला. यांनी प्रशासनाला निवेदन दिलं, मीडियाला आवाहन केलं की बाबा तुम्ही आमचं मतदान घ्या आणि त्या पद्धतीनं आ ते उद्या या ठिकाणी मतदान घेणार आहेत. या ठिकाणी पोलीस फोर्स आणि फौजफाटा गोळा केलेला आहे असं समजल्यानंतर लोकांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी भीती निर्माण करण्याचं काम करतायत. तुमच्यावर गुन्हे होतील, दहा दहा वर्षाची शिक्षा होतील. अरे दहा वर्षाची शिक्षा काय, आम्ही गोळ्यासुद्धा खायला तयार आहे. इथं तुम्हाला आंतरवाली सराटी करायचं असले तरी निश्चित नि निरापराध लोकांवरती गोळ्या चालवा, पण आमचं मत कुठे गेलं आहे हे आम्हाला तपासू द्या. एवढी माफक आणि साधी गोष्ट आहे. माझं मत आहे की शासनाला काय भीती आहे, काय अडचण आहे, का पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं लावलेलं आहे की बाबा जर त्यांचं मतदान गेलं असेल खरोखर बी जे पीला तर ते पेटीमध्ये उद्या निघणार आहे, दिसणार आहे. आणि मग जर दिसणार असेल तर आमचं ह्या लोकांचं समाधान होईल, बाबा गावातून मतदान गेलं आहे आमच्या. आणि मग पडताळणी करण्यासाठी एवढं पोलीस प्रशासन आणि हे या ठिकाणी लावण्याचं कारण काय?
या संदर्भात प्रशासनाबरोबर चर्चा झाली आपली, त्यांच्याकडून काय रिप्लाय आलाय?
नाही, प्रशासनाचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं तुम्हाला वरिष्ठ लेवलवरनं आम्हाला आदेश आहेत की अशी पडताळणी करता येणार नाही. सगळ्या महाराष्ट्राचा हा आक्रोश आहे. उद्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही अशा पद्धतीनं घडेल आणि प्रत्येक गाव आपलं मत चेक करेल. मग आम्ही केलेली बनवाबनवी लपून राहणार नाही, मग ते उघड होईल आणि याचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये जाईल.
ई व्ही एमच्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल?
नाही, नक्कीच तुम्हाला सांगितलं की मी लोकसभेला चौसष्ट हजार मतदान हे त्या विद्यमान गेल्या वेळच्या खासदारांना झालं होतं. त्यांना वाटत होतं की आपल्याला चौसष्ट हजार मतदान होईल, परंतु या ठिकाणचं सेटिंग असं होतं की एक मत कमळाला पडेल त्यावेळेला एक तुतारीचं मत ड्रायव्हर्ड करण्याची त्यांच्याकडे सिस्टीम होती.
त्यामधली पश्चिम भागामधली एकवीस हजार मतं वजा झाली, त्यामुळं तो आला त्रेचाळीस हजारावरती. आणि पुन्हा त्यामध्ये पूर्व भाग आणि लाडकी बहीण असे मिळून अकरा हजार मतं वाढली, त्यामुळे तो गेला चोपन्न हजारावरती. चोपन्न हजार मतं त्याला पडल्यानंतर प्रत्येक त्याच्या एका मताला माझं एक मत त्यांच्याकडं ड्रायव्हर्ड केलं गेलं, त्यामुळे तो आला एक लाख आठ हजारावरती आणि मी गेलो एक लाख एकवीस हजारावरती. म्हणजे मी थोडक्यात बचावलो. जर त्याला लोकसभेप्रमाणे चौसष्ट हजार मतं मिळाली असती तर मात्र माझा या ठिकाणी पराभवसुद्धा झाला असता. अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये सुद्धा केलेली आहे आणि ते सगळ्या तालुक्यामध्ये एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावामध्ये हा आक्रोश आहे.
एवढा फौजफाटा पाहून इथल्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते, तर ग्रामस्थ ग्रामस्थांबरोबर काय चर्चा करताय, त्यांची कशी समजूत काढतायत?
एकंदरीतच
नाही, समजूत काढण्याची गरज नाही. गाव हे अतिशय निर्भीड आहे, लढाऊ आहे आणि त्यांना माहिती आहे त्यावेळेला की लढल्याशिवाय आपल्याला आयुष्यामध्ये काही मिळणार नाही आणि आपल्या गावाचं नाव रोशन करायचं असेल, आपलं जर मत असं कुणी चोरून नेत असेल, हिरावत असेल तर त्या ठिकाणी खंबीरपणानं कुणी ना कुणीतरी लढलं पाहिजे. सगळ्या गावाच्या विरोधात जरी गुन्हे दाखल केले तर पहिला गुन्हा उत्तमराव जानकरवरती नोंद होईल आणि त्यानंतर गावावरती त्यांच्याबरोबर मी सुद्धा जेलमध्ये असेन, त्याची चिंता नाही. आणि याही पलीकडं जाऊन पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही गोळ्यासुद्धा घालू, तर त्या ठिकाणी अंतरवाली सराटी घडवायचं असेल तरी या ठिकाणी त्यांना घडवू शकतात, पण आम्ही इथून हटणार नाही. मतदान हे होणारच आहे. तुम्ही कितीही भीती घाला, कितीही लोकांना धमक्या द्या, कितीही नोटिसा द्या, कितीही फौजफाटा, उद्या अजून दोन हजार पोलीस उभा करा, मिलिटरी लावा, पण मतदान हे होणार म्हणजे होणार.
मारकडवाडीसह इतर आणखी कोणत्या गावाचे प्रस्ताव आलेत का किंवा त्या गावातील नागरिकांनी अशी अपेक्षा ठेवली आहे?
सगळ्या एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावांचा हा आक्रोश आहे की तुम्हाला मी आकडेवारी सांगितली की त्याला मतदान किती आहे, त्यामुळे त्या गावाची ती परिस्थिती आहे की त्या गावामधून जेवढी मला मतं पडलेली आहेत प्रत्येक गावामध्ये तेवढं लीड आहे एक लाख एकवीस हजाराचा आणि त्याला जी चोपन्न आणि अधिक माझी गेलेली चोपन्न असंच मतदान झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये जेवढं मतदान मला झालं आहे ते प्रत्येक गावचं लीड आहे.
याबाबत इलेक्शन आयोगाकडे, कमिशनकडे काय आपण तक्रार केली आहे का किंवा ग्रामस्थांनी काय तक्रार केली आहे का?
आम्ही पिपेट मोजण्यासाठी पाच बूथचं हे केलं होतं, पण पिपेटमध्येही त्या पद्धतीचं फंक्शन आहे, त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. पण आम्ही प्रत्यक्षच इथं मतदान घेऊन ह्या गावानं जो निर्णय घेतलेला आहे त्याचा दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होणार आहे.
एकंदरीतच ह्या निवडणुका उद्या ज्या होणार आहेत तर ती व्हावी म्हणून प्रशासनाकडे काय विनंती करणार आहात का की सुरळीत पार पडावं, कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून?
निश्चित सांगणार आहे, प्रशासनालाही सांगणार आहे, ज्यांचे ज्यांचे फोन येत आहे, डिवाईस पी असेल, प्रांत असेल, सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे. ह्यांनी निवेदनं दिलेली आहेत, गावकऱ्यांनीही सांगितलेलं आहे. मला उ खरं तर उद्या बोलवलं होतं, पण हा पोलीस फोर्स बघून मला आज या ठिकाणी यावं लागलं आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी काहीही झालं तरी इथं अ, मतदान प्रक्रिया ही पारच पडणार असं अ, आ- आमदारांनी या ठिकाणी.
तर हे होते उत्तमराव जानकर यांनी उद्या कसल्याही परिस्थितीत मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याचे सांगितले आहे. महर्षी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.